आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
चक्क शाळेत घुसला गवा, विद्यार्थी व शिक्षक जखमी, नागरिक व पालकांमध्ये घबराट. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथं आज नागरी वस्तीत गवा शिरून थेट शाळेच्या मैदानात व मुख्याध्यापकांच्या कक्षात घुसल्यानं मोठी घबराट उडाली. या घटनेत काही विद्यार्थी व शिक्षक किरकोळ जखमी झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या घटनेची अंबप गावात दिवसभर चर्चा सुरू होती. आज सकाळी तळसंदेच्या दिशेनं जंगम गल्ली परिसरातून गवा गावात शिरला व तळ्याकडे जात असल्याचं नागरिकांच्या लक्षात आले. याची माहिती ग्रामपंचायतीला मिळताच सरपंच दीप्ती माने यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेमार्फत नागरिकांना सतर्कतेचा संदेश दिला. दरम्यान गवा बाजारकट्ट्याहून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या गेटमधून शाळेच्या मागील बाजूस आला. त्याच परिसरात असलेल्या अंबप हायस्कूल व प्राथमिक शाळेच्या मैदानावर सुमारे 900 विद्यार्थी कवायत करत होते. गवा शाळेच्या परिसरात आल्याचं समजताच बॉईज हायस्कूलचे मुख्याध्यापक सर्जेराव जाधव यांनी तात्काळ शिपायांना गेटजवळ तैनात केले. मात्र गवा शाळेच्या कंपाऊंडवरून उडी मारून थेट अंबप हायस्कूलच्या मैदानात शिरला. गवा दिसताच विद्यार्थी सैरावैरा पळू लागले. या गोंधळात काही विद्यार्थी जखमी झाले. बितरलेला गवा थेट शाळेच्या कार्यालयात घुसला व समोर येईल त्या वस्तूंना शिंगानं उडवू लागला. यामध्ये लिपिक दिनकर पाटील व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा चव्हाण हे किरकोळ जखमी झाले. यानंतर गवा पुन्हा मैदानाच्या पूर्वेकडे धावत दत्ता हिरवे यांच्या कौलारू घरावर उडी मारली. घर कौलारू असल्यानं त्याचे पाय अडकले व काही काळ तो घरावरच अडकून पडला. त्यानंतर तो पुन्हा शाळेच्या मैदानात आला व इकडं तिकडं धावू लागला. अखेर शाळेतील कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी प्रयत्न करून गव्याला गेट बाहेर हुसकावून लावलं. त्यानंतर तो गवा पाडळीच्या दिशेनं पळून गेला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.